नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
आपल्या शेतामध्ये अनेक लहान मोठे दगड धोंडे असतात आणि चांगले पीक येण्यासाठी ते शेतातून काढणे पण गरजेचे असते, पण ते वेचण्याकरता मजूर मिळत नाहीत. पण आता त्याची काळजीच करू नका, कारण दगड वेचण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी मशीन निघाली आहे. संपूर्ण शेतातील दगड या मशीनच्या साहाय्याने वेचले जातात आणि ट्रॅक्टरमध्ये भरले जातात. तुम्ही पाहतच आहात की कशा पद्धतीने ही मशीन काम करते आहे. शेतातील सगळे दगड गोळा करून ट्रॅक्टरमध्ये भरले जात आहेत. तुम्ही बघू शकताय की शेतात काही दगड राहिले आहेत का हे पाहण्यासाठी ट्रॅक्टरच्या साहाय्याने चेक केले जात आहे. तर यामध्ये एकही दगड दिसत नाहीये. त्यामुळे आजच संपर्क साधा आणि निश्चिंत राहा. संतोष गावडे, माळशिरस. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याऐंशी चाळीस तेवीस.
हे दगड वेचणीचं काम शेरे शिंदेवाडी या गावामध्ये चालू आहे आणि हे कामापूर्वीचं क्षेत्र आहे. अशा प्रकारचे दगड आहेत आणि हे शेत विक्रम बुधनोर यांचे आहे. तर हे कामापूर्वीचं क्षेत्र अशा प्रकारचं आहे आणि हे कामानंतर तयार झालेलं क्षेत्र आहे. हे अशा प्रकारचं क्षेत्र तयार झालं आहे. हे अशा प्रकारचे दगड निघत आहेत. हे निघालेल्या दगडांचे ढीग, हे अशा प्रकारचे दगड जमा होत आहेत. हे दगड वेचणीचं काम चालू आहे आणि हे वेचण्यापूर्वीचं क्षेत्र आहे आणि हे तयार झालेलं क्षेत्र आहे.